नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. अंबा मातेचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. मिठा पिठाचा जोगवा घेऊन या ग लवकरी, मिठा पिठाचा जोगवा घेऊन या ग लवकरी, आम्हाला जायाचा दुर्वरी ग कोल्हापूरच्या बाजारी, आम्हाला जायाचं दुर्वरी ग कोल्हापूरच्या बाजारी. कोल्हापूरला जाईन आईला माझ्या पाहीन, कोल्हापूरला जाईन आईला माझ्या पाहीन, परत लवकर येईन ग परत लवकर येईन, परत लवकर येईन ग परत लवकर येईन. मिठा पिठाचा जोगवा घेऊन या ग लवकरी, मिठा पिठाचा जोगवा घेऊन या ग लवकरी, आम्हाला जायाचा दुर्वरी ग कोल्हापूरच्या बाजारी, आम्हाला जायाचं दुर्वरी ग कोल्हापूरच्या बाजारी. कोल्हापूरला जाईन दूध दही घेईन, कोल्हापूरला जाईन दूध दही घेईन, आईला न्हाऊ घालीन ग परत लवकर येईन, आईला न्हाऊ घालीन ग परत लवकर येईन. मिठा पिठाचा जोगवा घेऊन या ग लवकरी, मिठा पिठाचा जोगवा घेऊन या ग लवकरी, आम्हाला जायाचं दुर्वरी ग कोल्हापूरच्या बाजारी, आम्हाला जायाचं दुर्वरी ग कोल्हापूरच्या बाजारी. कोल्हापूरला जाईन साडी चोळी घेईन, कोल्हापूरला जाईन साडी चोळी घेईन, आईला माझ्या नेसवीन ग परत लवकर येईन, आईला माझ्या नेसवीन ग परत लवकर येईन. मिठा पिठाचा जोगवा घेऊन या ग लवकरी, मिठा पिठाचा जोगवा घेऊन या ग लवकरी, आम्हाला जायाचा दुर्वरी ग कोल्हापूरच्या बाजारी, आम्हाला जायाचं दुर्वरी ग कोल्हापूरच्या बाजारी. कोल्हापूरला जाईन हळद कुंकू घेईन, कोल्हापूरला जाईन हळद कुंकू घेईन, आईला मळवट भरीन ग परत लवकर येईन. आईला मळवट भरीन ग परत लवकर येईन. मिठा पिठाचा जोगवा घेऊन या ग लवकरी, मिठा पिठाचा जोगवा घेऊन या ग लवकरी. आम्हाला जायाचं दुर्वरी ग कोल्हापूरच्या बाजारी, आम्हाला जायाचं दुर्वरी ग कोल्हापूरच्या बाजारी. कोल्हापूरला जाईन हिरवा चुडा घेईन, कोल्हापूरला जाईन हिरवा चुडा घेईन. आईला माझ्या भरवीन ग परत लवकर येईन, आईला माझ्या भरवीन ग परत लवकर येईन. मिठा पिठाचा जोगवा घेऊन या ग लवकरी, मिठा पिठाचा जोगवा घेऊन या ग लवकरी. आम्हाला जायाचं दुर्वरी ग कोल्हापूरच्या बाजारी, आम्हाला जायाचं दुर्वरी ग कोल्हापूरच्या बाजारी. कोल्हापूरला जाईन कमळाची वेणी घेईन, कोल्हापूरला जाईन कमळाची वेणी घेईन. आईच्या आंबाड्याला लावीन ग परत लवकर येईन, आईच्या आंबाड्याला लावीन ग परत लवकर येईन. मिठा पिठाचा जोगवा घेऊन या ग लवकरी, मिठा पिठाचा जोगवा घेऊन या ग लवकरी. आम्हाला जायाचं दुर्वरी ग कोल्हापूरच्या बाजारी, आम्हाला जायाचं दुर्वरी ग कोल्हापूरच्या बाजारी. कोल्हापूरला जाईन खन नारळ घेईन, कोल्हापूरला जाईन खन नारळ घेईन. आईची ओटी भरीन मी परत लवकर येईन, आईची ओटी भरीन मी परत लवकर येईन. मिठा पिठाचा जोगवा घेऊन या ग लवकरी, मिठा पिठाचा जोगवा घेऊन या ग लवकरी. आम्हाला जायाचं दुर्वरी ग कोल्हापूरच्या बाजारी, आम्हाला जायाचं दुर्वरी ग कोल्हापूरच्या बाजारी. कोल्हापूरला जाईन पुरणपोळी करीन, कोल्हापूरला जाईन पुरणपोळी करीन. आईला जेवण घालीन ग परत लवकर येईन, आईला जेवण घालीन ग परत लवकर येईन. मिठा पिठाचा जोगवा घेऊन या ग लवकरी. मिठा पिठाचा जोगवा घेऊन या ग लवकरी. आम्हाला जायाचं दूरवरी ग कोल्हापूरच्या बाजारी. आम्हाला जायाचं दूरवरी ग कोल्हापूरच्या बाजारी. कोल्हापूरला जाईन पानाचा विडा घेईन. कोल्हापूरला जाईन पानाचा विडा घेईन. आईला माझ्या भरवीन ग परत लवकर येईन. आईला माझ्या भरवीन ग परत लवकर येईन. मिठा पिठाचा जोगवा घेऊन या ग लवकरी. मिठा पिठाचा जोगवा घेऊन या ग लवकरी. आम्हाला जायाचं दूरवरी ग कोल्हापूरच्या बाजारी. आम्हाला जायाचं दूरवरी ग कोल्हापूरच्या बाजारी. कोल्हापूरला जाईन मीठ मोहरी घेईन. कोल्हापूरला जाईन मीठ मोहरी घेईन. आईची दृष्ट काढीन मी परत लवकर येईन. आईची दृष्ट काढीन मी परत लवकर येईन. मिठा पिठाचा जोगवा घेऊन या ग लवकरी. मिठा पिठाचा जोगवा घेऊन या ग लवकरी. आम्हाला जायाचं दूरवरी ग कोल्हापूरच्या बाजारी. आम्हाला जायाचं दूरवरी ग कोल्हापूरच्या बाजारी. आम्हाला जायाचं दूरवरी ग कोल्हापूरच्या बाजारी. आज अंबिकेचा वार बाई मी धरला मंगळवार. आज अंबिकेचा वार बाई मी धरला मंगळवार. तुळजापुरात होतो देवीचा जय जयकार. तुळजापुरात होतो देवीचा जय जयकार. आज अंबिकेचा वार बाई मी धरला मंगळवार. तुळजापुरात होतो देवीचा जय जयकार. तुळजापुरात होतो देवीचा जय जयकार. तुझ्या दर्शनाचा मला लागला छंद. तुझे नाम घेता होई मनात आनंद. तुझ्या दर्शनाचा मला लागला छंद. तुझे नाम घेता होई मनात आनंद.
कर भक्तांचा जय जयकार, तुझी माया अपरंपार. कर भक्तांचा जय जयकार, तुझी माया अपरंपार. तुळजापुरात होतो देवीचा जय जयकार. आज अंबिकेचा वार बाई मी धरला मंगळवार. आज अंबिकेचा वार बाई मी धरला मंगळवार. तुळजापुरात होतो देवीचा जय जयकार. तुळजापुरात होतो देवीचा जय जयकार. तुझ्या दर्शनाची मला फारच घाई, तुझ्या भेटीसाठी आले मी पायी पायी. तुझ्या दर्शनाची मला फारच घाई, तुझ्या भेटीसाठी आले मी पायी पायी. दावी मला चमत्कार, करीन तुला नमस्कार. दावी मला चमत्कार, करीन तुला नमस्कार. तुळजापुरात होतो देवीचा जय जयकार. आज अंबिकेचा वार बाई मी धरला मंगळवार. आज अंबिकेचा वार बाई मी धरला मंगळवार. तुळजापुरात होतो देवीचा जय जयकार. तुळजापुरात होतो देवीचा जय जयकार. आई माझी अंबा तुला माझी आन, नको गमावू माझ्या भक्ताची शान. आई माझी अंबा देवी तुला माझी आन, नको गमावू माझ्या भक्ताची शान. तुझा गोंधळ मी करणार पातळ नेसविन हिरवेगार. तुझा गोंधळ मी करणार पातळ नेसविन हिरवेगार. तुळजापुरात होतो देवीचा जय जयकार. तुळजापुरात होतो देवीचा जय जयकार. आज अंबिकेचा वार बाई मी धरला मंगळवार. आज अंबिकेचा वार बाई मी धरला मंगळवार. तुळजापुरात होतो देवीचा जय जयकार. तुळजापुरात होतो देवीचा जय जयकार. वाट पाहुनी देवी नेत्र माझे सुखले, सुख सोहळ्यात अंबे मन माझे मोहिले. वाट पाहुनी देवी.
नेत्र माझे सुखले, सुख सोहळ्यात अंबे मन माझे मोहिले. आशा पूर्ण तू करणार, तुझी ओटी मी भरणार. आशा पूर्ण तू करणार, तुझी ओटी मी भरणार. तुळजापुरात होतो देवीचा जय जयकार, तुळजापुरात होतो देवीचा जय जयकार. आज अंबिकेचा वार बाई मी धरला मंगळवार. आज अंबिकेचा वार बाई मी धरला मंगळवार. तुळजापुरात होतो देवीचा जय जयकार, तुळजापुरात होतो देवीचा जय जयकार. अवतार आईचा आहे या देवीचा, अवतार आईचा आहे या देवीचा. हातात हिरवा चुडा हो माझ्या माहूरच्या आईचा, हातात हिरवा चुडा हो माझ्या माहूरच्या आईचा. अवतार आईचा आहे या देवीचा, अवतार आईचा आहे या देवीचा. हातात हिरवा चुडा हो माझ्या माहूरच्या आईचा, हातात हिरवा चुडा हो माझ्या माहूरच्या आईचा. या देवीचा महिमा थोर, तिन्ही लोकात अपरंपार. या देवीचा महिमा थोर, तिन्ही लोकांत अपरंपार. दृष्टांत आईचा रेणुका देवीचा, दृष्टांत आईचा रेणुका देवीचा. हातात हिरवा चुडा हो माझ्या माहूरच्या आईचा, हातात हिरवा चुडा हो माझ्या माहूरच्या आईचा. अवतार आईचा आहे या देवीचा, अवतार आईचा आहे या देवीचा. हातात हिरवा चुडा हो माझ्या माहूरच्या आईचा, हातात हिरवा चुडा हो माझ्या माहूरच्या आईचा. भक्ताच्या हाकेला धावती लवकर, साडेतीन शक्तीपीठे तुझा हा दरबार. भक्तांच्या हाकेला धावती लवकर, साडेतीन शक्तीपीठे तुझा हा दरबार.
वध त्या दैत्याचा महिषासुर नावाचा, वध त्या दैत्याचा महिषासुर नावाचा, हातात हिरवा चुडा हो माझ्या माहूरच्या आईचा, हातात हिरवा चुडा हो माझ्या माहूरच्या आईचा. अवतार आईचा आहे या देवीचा, अवतार आईचा आहे या देवीचा, हातात हिरवा चुडा हो माझ्या माहूरच्या आईचा, हातात हिरवा चुडा हो माझ्या माहूरच्या आईचा. येती हो भक्त संकट निवारी, नवरात्रात आई तुझीच वारी. येती हो भक्त संकट निवारी, नवरात्रात आई तुझीच वारी. वर त्या भक्ताचा पूर्वीक्षणाचा, वर त्या भक्ताचा पूर्वीक्षणाचा, हातात हिरवा चुडा हो माझ्या माहूरच्या आईचा, हातात हिरवा चुडा हो माझ्या माहूरच्या आईचा. अवतार आईचा आहे या देवीचा, अवतार आईचा आहे या देवीचा, हातात हिरवा चुडा हो माझ्या माहूरच्या आईचा, हातात हिरवा चुडा हो माझ्या माहूरच्या आईचा, हातात हिरवा चुडा हो माझ्या माहूरच्या आईचा. सुटला गार वारा डोंगर झाडीत, सुटला गार वारा डोंगर झाडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत. सुटला गार वारा डोंगर झाडीत, सुटला गार वारा डोंगर झाडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत. सप्तशृंगी आईचा डोंगर हिरवागार, डोंगर हिरवागार वरती हवा थंडगार. सप्तशृंगी आईचा डोंगर हिरवागार, डोंगर हिरवागार वरती हवा थंडगार. दर्शनाला जायाचं, दर्शनाला जायाचं घुंगराच्या गाडीत, दर्शनाला जायाचं घुंगराच्या गाडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत. सुटला गार वारा डोंगर झाडीत, सुटला गार वारा डोंगर झाडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत. घुंगराच्या गाडीत खिल्लारी बैल जोडी, खिल्लारी बैल जोडी ओढी घुंगराची गाडी. घुंगराच्या गाडीत खिल्लारी बैल जोडी, खिल्लारी बैल जोडी ओढी घुंगराची गाडी. पायरी पायरी जाईन, पायरी पायरी जाईन नारळ फोडीन, पायरी पायरी जाईन नारळ फोडीन. शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत. सुटला गार वारा डोंगर झाडीत, सुटला गार वारा डोंगर झाडीत. शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत. दोन्ही हातामध्ये शोभे बाजूबंद छान, बाजूबंद छान सार शोभिवंत लेन. दोन्ही हातामध्ये शोभे बाजूबंद छान, बाजूबंद छान सार शोभिवंत लेन. गळ्यामधल्या पुतळ्या सोन्याच्या काडीत, गळ्यामधल्या पुतळ्या सोन्याच्या काडीत. शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत. सुटला गार वारा डोंगर झाडीत, सुटला गार वारा डोंगर झाडीत. शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत. सप्तशृंगी बसली नांदूर गडावरी, नांदूर गडावरी आहे अमराईची झाडी. सप्तशृंगी बसली नांदूर गडावरी, नांदूर गडावरी आहे अमराईची झाडी. अमराईच्या झाडीत कशी झुला झुलीत, अमराईच्या झाडीत कशी झुला झुलीत. शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत. सुटला गार वारा डोंगर झाडीत, सुटला गार वारा डोंगर झाडीत. शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत.